बौद्ध महिला सरपंचांसह मुलास गंभीर मारहाण, मांडवा येथील घटना. भारतीय न्यायसंहिता अन्वये विविध कलमासह ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल. ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मांडवा इथं दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महिला सरपंच व मुलास गंभीर मारहाणीची सदर घटना घडली आहे. सविस्तर असं की मांडवा येथील बौद्ध समाजाच्या महिला सरपंच अलका रमेश ढोले वय पंचेचाळीस वर्ष या गावात समाज कल्याण अंतर्गत दलित वस्ती रोडची कामं कशाप्रकारे चालू आहे पाहणी करण्याकरता गेले असता गावातील संतोष विठ्ठल आबाळे वय पंचेचाळीस वर्ष, गजानन शिवाजी आबाळे वय पस्तीस वर्ष, टकेश संतोष आबाळे वय वीस वर्ष, योगेश संतोष आबाळे वय चाळीस वर्ष, शिवाजी विठ्ठल आबाळे वय अठ्ठावन्न वर्ष हे सर्व राहणार मांडवा हे गावातील जिल्हा परिषद शाळेजवळ आले तेव्हा तेथे उपस्थित असलेले वरील सर्व आरोपी यांनी महिला सरपंच अलका रमेश ढोले यांना म्हणाले की तुला सरपंच आम्ही केलं की नाली तुझा बाप बनवणार आहे का? तेव्हा सरपंच म्हणाल्या की नाली ट्रॅक्टरमुळे फुटल्या. तेव्हा त्यांनी सरपंच महिले जातीवाचक शिवीगाळ केली. तेवढ्यात सरपंच महिलेचा मुलगा वैभव रमेश ढोले हा तिथे आला. त्यांनी त्या आरोपींना विचारणा केली की तुम्ही माझ्या आईला शिव्या का देताय असं म्हटलं असता शिवाजी विठ्ठल आबाळे व संतोष विठ्ठल आबाळे यांनी त्या मुलाचा हात धरले व गजानन शिवाजी आबाळे यांनी बाजूला असलेले लोखंडी फावडे सरपंचाच्या मुलाच्या डोक्यात घातलं व गंभीर जखमी केलं. तसेच सरपंच महिला अलका रमेश ढोले या भांडण सोडवण्यासाठी गेल्या असता त्यांची गच्ची धरून त्यांना पण खाली पाडला. अशा वेळी काही गावातील नागरिक येऊन भांडण मिटवण्याच्या प्रयत्नात सरपंच महिलेच्या मुलाची तब्येत गंभीर होऊन रक्तस्राव झाल्यानं पुसद येथील एका खासगी रुग्णालयात भरती केला असून त्याची तब्येत गंभीर असल्याचं प्राथमिक माहिती आहे. सरपंच बौद्ध महिलेने ग्रामीण पोलीस स्टेशन पुसद येथे जाऊन तक्रार दाखल केली असता वरील सर्व आरोपी विरुद्ध भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अन्वये कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, एकशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, एकशे एकोणनव्वद दोन, दोनशे शहाण्णव तसेच अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद तीन एक आर तीन एक एस तीन दोन व्ही ए नुसार गुन्हा नोंद होऊन पुढील तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी करतायत. बौद्ध सरपंच महिला व मुलास मारहाण झाल्यानं ग्रामीण भागातील सुरक्षा व सामाजिक एकात्मता भंग पावते. सदर प्रकरणी पोलीस प्रशासन आणखी कोणत्या प्रकारची कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.